मित्रांनो, Sonai Enterprises मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे याच्या अगोदर आपण खूप साऱ्या जे नागरिक आहेत महाराष्ट्रामधील असू द्या किंवा ऑल इंडियामधले असू द्या, त्यांनी PM विश्वकर्माचा फॉर्म भरला होता. त्यामध्ये त्यानंतरचं जे अपडेट आहे, काही जणांची ट्रेनिंगला वगैरे बोलवलं गेलं, ट्रेनिंग झाली, त्यानंतरची प्रोसेस काय असेल, बट बऱ्याच नागरिकांना ट्रेनिंगसाठी सुद्धा बोलवलं गेलं नाहीये. त्यांना काय पुढची प्रोसेस काय असेल यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो मी. बघा, आपण काय करतोय, सुरुवातीला PM Vishwakarma या वेबसाईटवरती आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला काय होतं, इथे लॉग इनवर जे लॉग इन आहे या लॉग इनवरती आपण क्लिक करायचं. आता लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय दिसणार आहे बघा, मी तुम्हाला दाखवतोय प्रॉपर. लॉग इनवरती क्लिक जेव्हा करतो आपण, तर हा व्हिडिओ स्टॉप केला मी, ओके. तर लॉग इनवरती जेव्हा क्लिक करतो इथे ॲप्लिकंट बेनिफिशरी लॉग इन दिसते तुम्हाला, बघा इथे आपल्याला क्लिक करायचं आहे ॲप्लिकंट बेनिफिशरी लॉग इनवरती. आता जेव्हा आपण ॲप्लिकंट बेनिफिशरीवरती लॉग इन करतो मित्रांनो, यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक पेज ओपन होतं, बरोबर. आता हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे आपला मोबाईल नंबर जो रजिस्टर आहे तो रजिस्टर नंबर टाकायचा आहे. खाली आपला कॅप्चा कोड जो दिला आहे इथे त्यांनी ते टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. ओके, तर लॉग इनवरती जेव्हा आपण क्लिक करणार मित्रांनो, तर बघा अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल ज्यामध्ये वन टाइम पासवर्ड तुम्हाला विचारला जाईल. म्हणजेच काय, जो तुमचा मोबाईल नंबर तुम्ही रजिस्टर केला होता त्यावरती एक OTP येईल 6 अंकी, तो 6 अंकी OTP इथे टाकून घ्यायचा आहे आपल्याला, बरोबर. हा OTP टाकल्यानंतर इथे कंटिन्यूवरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. कंटिन्यूवरती क्लिक केलो आपण, त्यानंतर आपल्याला मेन पेज ओपन होते, बरोबर. इथे असणार आहे applicant name, application status. आता बऱ्याच जणांचं इथं काय असणार आहे, इन रिव्ह्यू पेंडिंग. इथे काय सक्सेसफुली रजिस्टर्ड जेव्हा येईल तेव्हाच तुम्हाला पुढची ट्रेनिंग किंवा तुमचे जे 15,000ची टूल किट असणार आहे या सर्व गोष्टीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर बघा, ॲप्लिकंट नेम मी ब्लर केलेला आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये सक्सेसफुली रजिस्टर जेव्हा येईल तेव्हा आपल्याला काय करायचं मित्रांनो, बघा चूज फ्री रुपीज 15,000 टूलकिट ई वाउचर, बरोबर. हे इथं क्लिक करायचं. हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली ऑप्शन्स पण दिसतात वेगवेगळे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला काय दिसणार आहे बघा, हे वेगळे मेथड आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर हे क्लिक केल्यानंतर काय असणार आहे तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. आता हे आहे, हे पाहून घ्या. त्याच्या अगोदर आपण काय केलं, आता मी जो बंद केलेला आहे याच्या अगोदर जे आहे आपण काय केलंय, ओके, हे एफ आहे, तर आपण हे काय करतो, आपण डिलीट करतो मित्रांनो. डिलीट केल्यानंतर आपल्याला इथं दिसतंय बघा, आता मी व्हिडिओ बनवतो इथे, आपल्याला टूल किटमध्ये काय काय दिसणार आहे तर बघा, व्यवस्थित पाहून घ्या. टूल किटमध्ये आपल्याला बघा इथे सेट ए आणि सेट बी आहे. सेट ए मध्ये काय असणार आहे आपल्याला बघा, टब आहे, टब सोबत इस्त्री आहे, ब्रश भेटणार आहे आपल्याला कपडे धुण्याचा, त्यानंतर पाईप असणार आहे मित्रांनो. पाईप नंतर मित्रांनो खाली बघा एक टेक्स्टाईल स्टेन क्लिनिंग गन आहे. त्यानंतर आहे इस्त्री करण्यासाठी एक टेबल असणार आहे, फोल्डेबल टेबल, छोटी इस्त्री असणार आहे मित्रांनो. त्यानंतर खाली आहे वॉशिंग मशीन, वॉशिंग मशीन असेल, लॉन्ड्री डिटर्जंट लिक्विड असणार आहे. त्यानंतर मित्रांनो स्टेन रिमूव्हिंग एजंट असणार आहे. तर यामध्ये ऑप्शन ए आपण सिलेक्ट करू शकतो. यामध्ये बघा ग्लोव्ज आहेत, फॅब्रिक डिसइन्फेक्टंट आहे. तर या सर्व गोष्टी आहेत सेट ए मध्ये. आणि सेट बी मध्ये मित्रांनो बघा LPG गॅसची इस्त्री असणार आहे. त्यानंतर एक टेबल असणार आहे इस्त्री करण्यासाठी, टब आहे छोटा, कपडे धुण्यासाठी ब्रश आहे, त्यानंतर नळी आहे, त्यानंतर क्लोथिंग हँगर्स आहेत, स्टँड आहे मित्रांनो. इथे सुद्धा इस्त्री करण्यासाठी टेबल आहे, छोटी इस्त्री आहे, laundry detergent, stain removing agent, oxygen bleach, gloves, त्यानंतर ग्लोज असणार आहे, त्यानंतर आहे ग्लोज, सॉरी ग्लोज नाही ग्लोज म्हणतात त्याला, त्यानंतर शूज असतील आणि ह्या दोन सगळ्या गोष्टी याच्यामध्ये असणार आहेत मित्रांनो, बरोबर. तर मी काय करतोय, एक क्लोज करतोय. यानंतर आता टूलकिटचं जे सांगत होतो तुम्हाला मी, याच्यावरती जेव्हा क्लिक करू आपण चूज फ्री जी किट आहे त्यावरती, तर अशा प्रकारचा एक मेसेज येईल. त्यामध्ये किट दोन्हीपैकी एक किट आपण सिलेक्ट केलेली आहे आणि अशा प्रकारचा मेसेज आपल्याला तिथे येणार आहे, बरोबर. हे याच्यावरती ओके केल्यानंतर मित्रांनो बघा हे सगळं झालं. यामध्ये आपण ओके केलंय. यानंतर तुम्हाला दाखवतो मी फोटो जे सेव्ह केलेले आहेत ते हे क्लोज करतोय. त्यानंतर हे सुद्धा मी क्लोज करतोय मित्रांनो. ओके, हे क्लोज केलंय. त्यानंतर हे सुद्धा क्लोज केलंय, कारण की खूप साऱ्या स्लाइड ओपन झालेल्या आहेत जीच्या. ओके, हां, तर आपण जेव्हा 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करतो, जिथे की ट्रेनिंगचा ऑप्शन दिलेला आहे, ट्रेनिंगच्या ऑप्शनमध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, इथं आपली माहिती भरायची आहे. सुरुवातीला आहे पर्सनल डिटेल्स, त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्स, एज्युकेशन डिटेल्स, शिक्षण किती झालंय, कोर्स कोणता करायचा आहे आणि डिक्लेरेशन सबमिशन ते आपल्याला कंटिन्यू करायचं आहे, बरोबर. त्यानंतर मित्रांनो बघा, त्यानंतर काय करतोय आपण, इथे खाली माहिती भरून घेतोय. तुमचा मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येणार आहे, ओनर मोबाईल नंबर, सर्व गोष्टी इथे ऑटोमॅटिक येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा हे झालं, इथे माहिती भरली आपण. माहिती भरल्यानंतर इथे आपला आधार नंबर ऑलरेडी आलेला असणार आहे. आधार नंबर चेक करायचा आहे, बरोबर आहे का आपला. त्यानंतर इथे पार्लिमेंट कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता किंवा कोणत्या मतदारसंघात राहता ते तुम्हाला तिथे निवडावं लागेल. ते निवडल्यानंतर मित्रांनो बघा इथे खाली ऑप्शन आहे download your PM Vishwakarma certificate. इथे सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता, ID card download करू शकता, उद्यम आधार, उद्यम असिस्ट सर्टिफिकेट आहे ते डाउनलोड करू शकता आणि खालचं तुमचं जे ॲप्लिकेशन आहे तुम्ही केलं ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो, बरोबर. यानंतर बघा हे कुठं क्लिक केल्यानंतर होतं आपल्याला, हे स्किल ट्रेनिंगवरती क्लिक केल्यानंतर त्या गोष्टी बाकीच्या आल्या होत्या, बरोबर. आणि हे शेवटचं जे आहे, आता मी काय केलंय शेवटचं ते दाखवते, हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ट्रेनिंगसाठी तुम्हाला सर्टिफिकेट आलंय नाही आलंय या गोष्टी चेक करू शकता मित्रांनो. आता मी तुम्हाला सर्टिफिकेट दाखवतो कशा प्रकारचं सर्टिफिकेट आणि ID असणार आहे ते. तर ID असणार आहे ते जे बघा इथे दिलंय, नोंदणी क्रमांक आहे, तिथे फोटो असणार आहे आधार कार्डवरचा, नोंदणी दिनांक दिलाय, लाभार्थीचे नाव, व्यवसायाचे नाव, पत्ता, बरोबर. अशा प्रकारचा ID असणार आहे तुमचं. आणि याच्यासोबतच मी तुम्हाला सर्टिफिकेट सुद्धा दाखवतोय. तर हे सर्टिफिकेट तुम्हाला पोस्टाने घरी येणार आहे. ज्याला आलंय त्यांनी संपर्क करू शकता, त्यांना पुढची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला कळवली जाईल, कशा प्रकारे आपल्याला ट्रेनिंगसाठी जायचं आहे, टूलकिटसाठी अप्लाय करायचं आहे, टूलकिट जी 15,000ची भेटेल त्यासाठी कसं अप्लाय करायचं आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला सांगण्यात येतील. मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.